माय मराठी माय बोलीचं महाचॅनल.
यमुना पाण्याला. प्रसाद तू लक्षपूर्वक वाजू बघ. मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं
मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा,
मला बाई जायाचं
मथुरा बाजार,
मला बाई जायाचं
मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा.
घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता बाई ग यमुनेची जाता. घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता बाई ग यमुनेची जाता.
बाई चला ग चला यमुना पाण्याला, बाई चला ग चला यमुना पाण्याला, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा,
मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजार, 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 जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजारा.
गोरस घेऊन बाजाराची जाता, बाजाराची जाता बैग मथुरेसी जाता.
श्री आदरणीय आमचे बालाजी पाटील, बालाजी पाटील कदम, राहणार कुंडलवाडीकर, हाल मुक्काम धर्माबाद, मौजे कुंडलवाडी, हाल मुक्काम धर्माबाद. आमच्या साहेबाकडून मी तेव्हापासून वाट पाहायलो, आमच्या साहेबाची भेट कस काय नाही गेली बालाजी पाटलाची आमच्या, आता आली. मग बालाजी पाटलाचं खूप काही आमच्यावर प्रेम आहे, आमचं प्रेम त्यांच्यावर आहे. आमच्या साहेबाकडून एकशे एक रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल माझ्या भजनी मंडळाच्या वतीने त्यांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. बाई चला ग चला धर्माबादच्या बाजाराला. असं काय आम्हाला भ्र शब्द वापरायचं नाही. बाई चला ग चला यमुना पाण्याला, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा,
मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा, मला बाई जायाचं मथुरा बाजारा,
मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई जायाचं, मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई जायाचं.
एका जनार्दनी गवळण राधा, शरणा मी आले तुला रे गोविंदा. एका जनार्दनी गवळण राधा, शरणा मी आले तुला रे गोविंदा. बाई चला ग चला यमुना पाण्याला, बाई चला ग चला यमुना पाण्याला, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई जायाचं, मला बाई जायाचं मथुरा बाजार,
मला बाई मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार.
मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार, मला बाई जायाचं मथुरा बाजार.